नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या रांजण इथल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये महाविकास आघाडीच्याच खऱ्या अर्थानं या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीचा रणधुमाळी आजपासून खऱ्या अर्थानं सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र पक्ष असतील, त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार आमदार अभिजित आबा पाटील आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला आहे. पण खऱ्या अर्थानं madha तालुक्यातल्या सात जिल्हा परिषद आणि दहा पंच चौदा पंचायती समितीच्या गणामध्ये काही जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण असे आहेत की त्या लढती आता madha तालुक्यातल्या मतदारांचा असेल किंवा राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा लक्षवेधी ठरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता मानेगाव गटातील जिल्हा परिषदचे उमेदवार आणि त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार देखील आपल्यासोबत असणार आहेत. त्यांच्याकडून आपण नेमकी परिस्थिती काय आहे, नेमका यू टर्न आणि राजकीय जे काय घडामोडी अचानक घडल्या त्या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत सुहास काका पाटील जामगावकर असणार आहेत, त्याचबरोबर दुसरे पंचायत समिती सदस्य
दादासाहेब पारडे
दादासाहेब पारडे हे देखील असणार आहेत. आपण सुहास काकांशी अगोदर सुरुवातीला संवाद साधणार आहोत. काका, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते. नमस्ते.
काय इतकं वर्ष, पस्तीस तीस चाळीस वर्ष खरं तर एकनिष्ठ म्हणून तुम्ही राहिलात आणि मग खऱ्या अर्थानं कुठंतरी एकदम ज्वालामुखी फुटावा अशी चर्चा झाली आणि तुम्ही अचानक पक्ष बदलून तिकीट सुद्धा घेऊन आलात.
नाही नाही, मी इतक्या वर्ष राहिलो, इतक्या वर्षामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं.
हम्म हम्म
दादांच्या बाबतीत आता आपण कुणीच काय बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म
परंतु दादांचं कमांड ज्यावेळेस पक्षावरचं म्हणजे कमी झालं त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की आपण आजपर्यंत राहिलो कशासाठी, की सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी.
हम्म हम्म
आणि सर्वसामान्याचे प्रश्न हे जर आपण काम तिथं राहून करत नसतं तर मग तिथं थांबण्यात काय अर्थ.
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट, आपण पूर्वीपासूनच म्हणजे जिल्हा एक दोन हजार दोन साली मी जिल्हा परिषदला उभा राहिलो होतो.
हम्म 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 हम्म
सावंत सरच्या विरोधात मी त्यांची शिवसेना, त्यावेळेस आमचं राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीनं लढत झाली.
हम्म हम्म
मी थोड्याफार मतानं त्यावेळेस हारलो, परंतु नंतरच्या काळात सुद्धा मी पक्षाकडे कुठल्याही प्रकारचं किंवा नेतृत्वाकडे कुठल्याही प्रकारचं पद द्या अशी कधी अपेक्षा केली नव्हती.
हम्म
काम करत राहिलो. चौदा पंधरा वर्षानंतर परत ओपन जिल्हा परिषद झाली.
हम्म
नंतर परत पहिल्याच पाच वर्षातच तर हे झालं, एक गॅप पडल्यानंतर दहा वर्षानंतर नंतर पुन्हा शिवाजीराव सावंतांना राष्ट्रवादी काँग्रेस करून परत आमच्या सृष्टीनं सगळ्या नेते मंडळींनी सांगितलं की बाबा आपल्याला अजितदादांच्या माध्यमातून बरीचशी कामं वगैरे आहेत.
हम्म
आणि आपल्याला ह्यावेळेस जरी शिवाजी सावंत आपले विरोधक जरी असले तरी सुद्धा ते अचानक आपल्या पक्षात आता यायला लागलेत आणि त्यांना आपण आपले उमेदवारी द्यावी लागणार आहे. तर काका आता तुम्हाला थांबावं लागेल. मला काय हरकत नाही, सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी किंवा सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आदरणीय दादांनी सांगितलेला शब्द मी पाळला आणि कसल्याही प्रकारचं न बोलता मी कुठल्याही प्रकारचं कुठलाही शब्द न घेता इतर फक्त मला पुढं कधी आला तर जिल्हा परिषदचाच मला द्या, नंतर मी काही बोललो नाही. त्यानंतर परत एकदा आता ओपन सीट आलं दुसऱ्या वेळेस, त्यावेळेस मी आदरणीय दादा म्हणले की आता भैया साहेबाला आपल्या काका उभा करायचा आहे. मी मला आता त्यावेळेस मी सावंत सराला तुम्हीच उभा केलं, आता भैया साहेबाला बी, परंतु हरकत नाही म्हणलं. शेवटी नेत्यासाठी आपण जर एखादी गोष्ट करत असेल, म्हणजे आपले ज्येष्ठ नेते सांगत असताना सुद्धा त्यांच्यासाठी मी त्यावेळी वेळेस माघार घेतली. यावेळेस मात्र मी त्यांना म्हणलो होतो की आता मी शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजे आता शेवटी तरुण माझा असा वर्ग आज वरचीवर वरचीवर निवडून राजकारणात यायला लागला आहे, अनेक नवीन सरपंच आहेत आणि प्रत्येकाला वाटत असं की आपण त्या स्टेपपर्यंत गेलं पाहिजे. मी आदरणीय नेतृत्वांना सगळ्यांना सांगितलं, परंतु यावेळेस मला काय न्याय मिळत नाही असं समजल्यानंतर मी आमच्या ठराविक मित्रमंडळीला, ज्येष्ठ मंडळीला विचारलं. विशेषतः तरुण मंडळीच मला सतत म्हणत होती की काका यावेळेस काय तर खलबत्ता झालेला आहे आणि यावेळेस नक्कीच कुठं तर विधानसभेमध्ये एकमेकाला शब्द देण्याची चर्चा झाली आहे आणि ह्यावेळेस सुद्धा तुम्हाला असंच डावलं जाणार आहे. नंतर मात्र मग मी ठरवलं की आता आपण घड्याळाचं चिन्ह घेऊन उभं राहायचं आणि आदरणीय अभिजित आबा असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील आणि माझ्यातली काही ज्येष्ठ मंडळी माझ्याबरोबरची काम केली असतील, अशा सगळ्यांचा सल्ला घेतला. आबा म्हणले मी या ठिकाणी आदरणीय खासदार साहेबांशी बोलतो आणि आमच्या कार्यकर्त्याला वगैरे सगळ्याला हे करून तुमच्याबद्दल तर मी घेतोच रिपोर्ट, पण योग मी बी त्यांना म्हणलं की बाबा योग्य वाटत असेल, तुम्ही सगळे देत असाल तर मी आपल्या पक्षामध्ये येऊन निवडणूक लढवायला तयार आहे. अशा पद्धतीचा त्यावेळेस विषय झाला आणि आदरणीय आजी म्हणजे मोहिते पाटलांच्या पूर्ण घराण्याने माझ्यावर परत परत विश्वास टाकला आणि काय हरकत नाही म्हणले माझा जुना कार्यकर्ता. खरं तर आम्ही मूळ दा दादांबरोबर काम करत असताना दादाच मोहिते पाटलांचे कार्यकर्ते होते पूर्वी, तशा पद्धतीचा मी दादांचा कार्यकर्ता होता, पण परत मी अजून परत मोहिते पाटलाकडे स्वगृही परत आलो आणि सगळ्यांनी मला साथ दिली, मला स्वीकारलं, आमदार साहेबांना स्वीकारलं, खासदार साहेबांना स्वीकारलं, मोहिते पूर्ण घराण्याने मला स्वीकारलं आणि ही उमेदवारी मला दिली.
आता तारीख पे तारीख डायलॉग असतो पिक्चरमध्ये, तसं टर्म पे टर्म असं तुमच्या बाबतीत झालं, तरी सुद्धा एक सहनशीलता कुठंतरी तुम्ही बाळगली होती अनेक वर्ष. मग आता ह्या वेळेस आता ही एवढी गरज नितांत किंवा एवढी तातडीचं का वाटलं का तो अन्याय गेली दोन तीन टर्म झाला असं तुमच्या मनात भावना?
नाही, शेवटी कुठल्याही माणसाला कसं असतंय, अनेक वेळेस आपला किती जर जवळचा असेल, शेवटी भाऊ भाऊ जर आपण असलो तरी सुद्धा किती दिवस एकमेकाला ऐकत असतो, एक ठराविक मर्यादा असते.
हम्म हम्म
आणि जसं कुटुंबातलं वातावरण असतं तशाच पद्धतीने ही सुद्धा राजकीय वातावरण असतं. मी त्या कुटुंबातला एक सदस्य होतो, पण जर माझ्या मागं येऊन जर अनेक वेळेस मी विरोध करणारी माणसं जर दोन दोन तीन तीन वेळेस स्वतः वडील या ठिकाणी सदस्य हो, होऊन सुद्धा अजून माझ्याच हातानं जर मुलगा बी अजून मीच करतोय आणि मी मात्र तसाच राहतोय, ही कुठं मला अन्याय वाटला.
हम्म हम्म.
त्यांना खरं तर दोघांनी या विचार करायला पाहिजे होता ह्या निवडणुकीला की मी भैयासाठी बी काम केलं होतं आणि सावंत सरासाठी सुद्धा काम केलं होतं.
हम्म.
हे सगळा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला हे करणारच नाहीत, करू देणार नाहीत. हे दोघं सतत वेळेस ओपन निघलं की या दोघांचं सर्वसामान्य आलटापालट होतंय आणि राजकारणात ही आलटापालटीच यांची चाललेली आहे.
हम्म. सर्वसामान्य आलट पालट होते सर. हा हा. हम्म.
आणि मग मात्र मी सगळ्यांच्या विचारात घेऊन सगळ्या लोकांशी चर्चा करून मी हा निर्णय घेतला आहे. शेवटी लोक मला साथ देतील ही पूर्ण मला खात्री आहे.
मुद्दा असा आहे की तुम्ही आता काढलं विषय काढला की सावंत परिवार आगेन आणि आगेन म्हणजे त्याच गटामध्ये आहे, लढत त्यांच्याबरोबर होणार. मागं पण आपली एकदा लढत झाली होती, मात्र नंतर जे काय हे आरक्षण पडायचं त्यानुसार पडलं आणि तुम्हाला संधी डावलली गेली.
हो हो हो
आता सुद्धा परत सावंत परिवार मैदानात तुमच्या विरोधात आहे किंवा तुम्ही त्यांच्या विरोधात निवडणूक लढताय.
हो.
आता काय नेमकं विजन काय असणार आहे, मतदारसंघातल्या अडचणी काय आहेत त्या अगोदर आणि नंतर मग आव्हान वाटतंय का?
विजन आता कसं आहे, तसं तर केलं तर हे दोन्ही आमच्याकडे जिल्हा परिषद यांच्याकडे सत्ता आहे थोडक्यात, म्हणजे सावंत किंवा शिंदे.
हम्म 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 शिंदे. हा.
तर आज आपण बघतो की सर्वसामान्य माणसाची कामं तशी त्या मना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाली आहेत नाहीतच.
हम्म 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 हम्म
म्हणजे रस्ते असतील किंवा इतर सुविधा असतील, शाळेबाबतीतच्या असतील, शाळेच्या इमारती असतील किंवा पंचायत समितीच्या बाबतीत घरकुला असतील, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आता अभ्यास केला तर त्या मानाने एवढी सत्ता असताना सुद्धा तो कमीच आहे आणि त्याचा दर्जा व्यवस्थित नाही.
हम्म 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 म्हणजे झाले असले तरी दर्जा व्यवस्थित नाही.
म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत त्या. हा, जरी झाला असं तर त्याचा दर्जा व्यवस्थित नाही किंवा ती लगेच दोन वर्षात तीन वर्षात संपणारी पुन्हा समस्या.
हम्म
म्हणजे रस्ते झाले असतील तर तशाच पद्धतीचे आहेत, का इमारती झाल्या असतील तशाच पद्धतीचे आहेत, किंवा जाणून बुजून एखाद्या ठिकाणची गोष्ट दोघांच्या बी तावडीत सापडली तर ती तशीच राहिली आहे, ते त्यांना न्यायच मिळाला नाही कधी.
हम्म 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 हम्म
एखादा तसा रस्ता असेल किंवा एखादं हे असेल, म्हणजे असं सर्वसामान्याच्या सतत कोंडी केली जाते.
हम्म
आणि सगळ्यात मतदारसंघात माहीत झालेलं आहे की कोण कार्यकर्ता कोणापाशी काय करतो आणि कोणापाशी काय बोलतो, त्यामुळे सगळी सूत्र त्यांच्याच हातात आली आणि चांगला जो कार्यकर्ता असतो त्याला दाबल्याचं काम सतत ह्या दोन्ही मंडळीकडून केलं जातं आणि असा सगळा मतदारसंघातला सुद्धा आवाज सगळ्यांपाशी आहे,
हम्म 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 वेगवेगळी छोटी मोठी पदं देऊन तो आवाज दाबला जातो असं म्हणताय.
तो थांबवला जातो.
आता मला सांगा, आव्हान वाटतंय का आणि विजयाची खात्री आहे का?
नाही, आव्हान वगैरे काय नाही, आव्हान वाटत नाही, कारण तरुण मंडळी माझ्या बरोबर आहेत, ज्येष्ठांचे आशीर्वाद आहेत आणि लोकांना ठरवलं पाहिजे की ज्या सुहास काकानं बापाचा सुद्धा प्रचार करून निवडून आणलेला आहे किंवा सहा जिथं तीनशे चारशे मतांना तुम्ही निवडून येता झेडपीमध्ये, त्यावेळेस आम्ही सर्व एकत्र झाल्यानंतर तुम्ही पाच हजार सहा हजाराचा लीड घेऊन तुम्हाला निवडून दिलं जातं.
हम्म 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 हम्म
आणि भैयासाहेबाला सुद्धा जे आव्हान वाटत होतं की सावंत सरांच्या मुलाच्या विरोधात मी उभा राहू का नको, माझ्या साक्षीनं त्यांना मला सगळ्या गोष्टी विचारल्या, विश्वासात घेतलं.
हम्म हम्म
मी म्हणलं इथं जर धोका झाला तर सुहास काका कधी राजकारणात नसतो, एवढी खात्री दिलेली दोन्ही बी घराणी आहेत.
हम्म
आणि ती मला भले मी आता कुणाकडे बी गेलो त्यांची पार्टी बदलली असेल, त्यांचं एक, पण त्यांची मानसिकता त्यांची खाचलेली आहे.
हम्म. हम्म.
कारण माझ्यासारख्या संयमी माणसाला त्यांना सगळ्याला जाणून बुजून डवचलेला आहे.
हम्म.
आणि आज मला माझा समाज, तळागाळातली जी माझी सर्व अठरा पगड जातीची माणसं आहेत, सगळी लोक आहेत, ही सगळी आणि तरुण युवक मंडळी आहे, ज्या माणसानं माझ्याबरोबर पंचवीस पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम केलंय, तीही माणसं माझ्या बघा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आव्हान वगैरे मला तर काय वाटत नाही.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत किंग मेकरच्या भूमिकेत होता, आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निवडून येऊन स्वतः किंग होणार असं निश्चितपणे.
मी जरी पडलो असेल त्या मतदारसंघात तीस वर्षा पंचवीस वर्षापूर्वी, परंतु नंतरच्या काळात मी कुठलाही उमेदवार आणि कुठलीही बंडखोरी होऊ दिली नाही आणि मी त्याच्या पाठीमागं खंबीर राहिलो आणि लोकही माझ्या मागे तरुण वर्ग सतत खंबीर राहिला.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे आता या निवडणुकीत तुम्ही किंग किंग होणार जनतेचं, ठीक आहे.
या निवडणुकीत ते आता जनता ठरवणार आहे.
तर आता आपल्यासोबत पंचायत समितीचे निवडणुकीला उभा राहिलेले पारडे साहेब असणार. काय पारडे साहेब, स्वागत आहे. काय नेमकं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आणि राजकीय सामाजिक काय तुम्ही नेमकं आतापर्यंत कामं केलेत?
माझं education M A B Ed आहे आणि गावातील कुठल्याही सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात आमचा सहभाग असतो.
हम्म.
पाणी फाउंडेशन असू द्या आणि आसपासच्या गावातही आमचा चांगला पहिल्यापासून संपर्क आहे.
सुहास काका जोडीला आहेत. प्रदीर्घ राजकीय अनुभव, अनेक निवडणुका त्यांनी पाहिलेल्या आहेत, लढवलेले देखील आहेत. आता ते जोडीला आहेत. काय नेमक्या उणिवा मतदारसंघातले आहेत आणि कशा पद्धतीने ते सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे?
तालुका पंचायत, जिल्हा परिषद जे असतात का, ते सामान्य जे स- लहान प्रॉब्लेम असतात ते सोडवण्यासाठी असतात आणि त्यासाठी आमच्यासारख्या सामान्य माणसाचीच तिथं तालुका पंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये गरज आहे.
हम्म. हम्म.
आजपर्यंत काकाने सांगितलं तसं की मोठी मोठी घराणेच त्या पदावर गेली आणि त्यामुळे सामान्य लोकांना तिथे न्याय भेटलेला नाही.
हम्म. हम्म.
मतदारसंघात जे अनेक उणीवा आहेत, आपल्याच काकांनी सांगितलं तसे रस्ते असतील, निकृष्ट दर्जाची कामं असतील, त्या सर्व उणीवा आहेत त्या आम्ही दूर करण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर मानेगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातून उभे असलेले दोन्ही उमेदवार आपल्या समोर होते. गेले अनेक वर्ष झालं, खास करून सुहास काकांनी सांगितले की गेले अनेक वर्ष झालं माझ्यावरती अन्याय, पर्यायानं जनतेवरती त्या मतदारसंघातील जनतेवरती अन्याय झाल्याची भावना आता निर्माण झाली, त्यामुळं हा निर्णय घेतला आणि मी मोहिते पाटील यांच्याकडे जाऊन राष्ट्रवादीची जे उमेदवारी आहे ती मिळवली. आता जनता निश्चितपणानं सकारात्मकच असेल आणि आमचा विजय देखील निश्चित असेल असं ते सांगतायत. स कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, ओंकार राजनी.